शुभ सकाळ. आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि मस्त गावाकडचं वातावरण आहे. इकडचं वातावरण खूपच गार आहे पुण्याच्या मानानं. मस्त पक्ष्यांच्या किलबिलाटात असं भारी वाटते. खूप दिवसानंतर मी माहेरी आले आणि माहेरची झोप म्हणजे एक वेगळीच असते, त्यामुळे ताणून झोपसुद्धा झालेली आहे. तुम्हाला तर माहितीच असेल, जे काय महिला माझे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती असेल माहेरी आल्यावर कसं जरा निवांतपणा वाटतो. कुणाचे डब्बे नाहीत, शाळेचं टेन्शन नाही, काय नाही, आरामात उठा, काही कामं लावत नाहीत, काय नाहीत. त्यामुळं आले की 4 दिवस मस्त एन्जॉय करून घ्यायचे. परत गेल्यावर तिकडे सुद्धा कामं असतातच आपल्याला सासरी. त्याच्यामुळं आवरले सगळं. आणि आता आमचे 2 प्लॅन आजचे ठरलेले आहेत. एक म्हणजे शाळेत जायचं आहे माझ्या शाळेत, आणि त्यानंतर आम्ही जाणार आहे काळभैरीच्या दर्शनाला. म्हणजे फुल फॅमिली आमची एक छोटीशी ट्रिप आहे. शाळेमध्ये उद्या 15 ऑगस्ट आहे, त्यामुळे 15 ऑगस्ट आम्ही व्हिडिओ करणार आहोत. तर एकदा भेटून येतो आम्ही सरांना आणि त्यानंतर मग आम्ही काळभैरीच्या दर्शनाला जाणार आहे. मंदिरात जायच्या आधी म्हटलं नाश्ता करून घेऊ. आमच्या गावामध्ये मल्लू अण्णाची मिसळ खूप फेमस आहे, तर ती दादा आणायला गेलाय. ती आल्यानंतर आम्ही नाश्ता करणार आहे आणि मग जाणार आहे. मिसळ का आवडते, याच्यातले काय खासियत वाटते?
संदर्भासह स्पष्टीकरण पाहिजे तुला.
हां,
तिखट नसते मुख्य म्हणजे. आणि याच्यासोबत मिळतो असा ब्रेड. इकडे पाव हा प्रकार नसतो.
हां, आम्हाला आमच्या तिथे म्हणजे आमच्या इथे कुठे पण खा, भजीसोबत सुद्धा असाच पाव मिळतो, म्हणजे ब्रेड आणि अशी तरी लाल भडक मस्त असते टेस्टला. जर तुम्ही कधी आलात ह्या भागात तर नक्की मल्लू अण्णाची मिसळ ट्राय करा. मिसळ खाऊन झाल्या झाल्या आम्ही या डिस्कशनवर पोहोचलो की भांडी नेमकं कोण घासणार.
गाडी वॉश करताना काय करतो, फोमचा मारतो आणि मग प्रेशर वॉटर सेम ती कन्सेप्ट पाडायला लावली तर हातानेच घासलं पाहिजे, हाताने.
हो. हम्म. हो, चालतं. हा, तेच ना.
आता व्हिडिओ करताय म्हणून तुमचा आवाज कमी.
अनहायजेनिक, अनहायजेनिक.
कसं काय आणायचे?
कसं काय नाही?
घासलंच पाहिजे शेवटी आपण.
कसं काय?
पारंपरिक आपण काय त्या हातोड्यानेच खोदलं पाहिजे, जेसीबीने खोदतोच की थोडे आणायचे. ठीक आहे, पर्पज सॉल्व्ह झाला पाहिजे.
टचलेस वॉशिंग म्हणतात त्याला.
Touchless washing.
Touchless.
Engineer आहेस, काहीतरी कर, मशीन तयार कर.
हो. हम्म? तेच आहे ना फोम वॉशिंग.
ब्रश लावू पुढे आहे की नाही?
हा, ब्रश पण लावू शकतो ना आपण,
बरं दिसला फोम मारलं, प्रेशर नाही दिलं की जातेच ना शेवटी. काय ते घालायचं कशाला?
नको नको, ब्रश पण मारू ना थोडस.
प्रेशरच येते ना.
स्पंज मारू.
पण ज्याला एकदम स्वच्छ पाहिजे ब्रश देऊ शकतो. मोटर आले की ब्रशचं काम मागणार आहे.
बऱ्याचसा विषय काय, प्रेशर जर वॉटरला असेल तर पाण्याला
स्पंज.
पाण्याला
गाडीचा प्रेशर असं एवढा कचरा हे झालं, एवढं एवढं साठलं जातंय तर ते काय जाणार नाही. असं कुठं 10 दिवसाचं असते त्याच्यावर.
1 कोटीची गाडी धुतो तशी 5 रुपयाचं पारा धुवायला काय एवढा विचार करा मुद्दा.
हा, करा धुवायला काय एवढं तुमचं? हा
मग बोलण्यापेक्षा आणा, बोलण्यापेक्षा आणा.
हा? नाही आणल्यानंतर परत आम्हालाच करा लावू नका, तुम्हीच करा ते.
अरे अरे ह्याच्यापेक्षा तू घासून दे, तू धुवून घे, विषय संपला.
भांडी घासायचं काम.
तुम्ही घासून घ्या, मी धुवून घेते.
इनोव्हेशन नावाची काय गोष्ट असते का नाही?
इंजिनिअरिंग कशाला केली मग?
इंजिनिअरिंग करायचं, इनोव्हेशन करायचं, माणसाचं इव्होल्युशन झालं पाहिजे ना.
हा, आम्ही काय अर्ध्यात एमबी सोडून नाही आलो.
अजून पण काय ते ठोक ठोक करून आग लावते का? लायटर कायला बनवलंय?
कशाला बनवले?
आग लावायला. प्रगती झाली पाहिजे माणसाची.
मग 2 गारगोटी घासल्या तरी आगच लागते की.
गारगोट्या घास बस.
आग काय ते बायका बोलल्या तरी आग लागतेच.
तसं लाईटरची विचार करत आहे.
नाही.
बायकांच्या आयुष्याचा पर्पज याच्यावरती एक पुस्तक लिहिलं पाहिजे, ते कोरं ठेवलं पाहिजे.
का?
पर्पजच नाहीये.
अहो पण भांडी घासायचा कंटाळा, भांडी घासायचा सगळ्याच बायकांना कंटाळा आहे.
ये बडी अच्छी बात कही आपने.
कंटाळा कसा आहे, कंटाळा कसा म्हणजे.
ते सगळं ठीक आहे, आता भांडी घासणार कोण? कोण घासणार? तू का मी?
एक काम करूया आपण, सुटूया.
चला
ठीक आहे, सुटा सुटा.
तुम्ही तुम्ही काय जावई म्हणून काय असं बसणार आहे का?
निकाल सांगायला एक माणूस पाहिजे आणि या घरात कोणतरी निकाल देणार पाहिजे.
नाही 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 नाही,
नाही निकाल येतो ऑटोमॅटिक, सुटल्यावर निकालच ठेवतोय.
आजचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे हा, भांडी कोण घासणार?
जो सुटणार तो सुटणार ना.
नाही, तो घासणार.
जो सुटणार तो बाहेर, जो राहतो हा बस.
हा, तो बाहेर. ठीक आहे, ठीक आहे.
वहिनीवर गेम. भांडी घासण्याच्या या जागतिक मुद्द्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. उद्या आहे 15 ऑगस्ट आणि आम्ही खास 15 ऑगस्टला झेंडा फडकवण्यासाठी गावी आलोय, कारण शहरामध्ये ही संधी मिळत नाही. त्यामुळे आता आम्ही शाळेतल्या शिक्षकांना आज भेटायला जाणार आहे. 5वी ते 10वी पर्यंत ज्या शाळेमध्ये शिकलेली आहे त्या सगळ्या आठवणी परत एकदा माझ्या समोर येणार आहेत आणि मला खरंच खूप भारी वाटते, कारण जे शाळेतल्या आठवणी आहेत ना त्या कधी आपण विसरत नाही आणि ह्या आठवणी खूप चांगल्या असतात, खूप भारी असतात. आणि परत एकदा मी सगळ्यांना भेटणार आहे, माझ्या सगळ्या जुन्या शिक्षकांना भेटणार आहे, त्यामुळे मला खूप आनंद होतोय. उद्या 15 ऑगस्टला आम्ही झेंडा फडकवायला तर जाणारच आहे, पण त्याआधी म्हटलं एकदा शिक्षकांना भेटून घ्यावं. चला तर मग मी दाखवते माझी शाळा. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या शाळेचा संपूर्ण व्ह्यू दाखवणार आहे. आत्ताच शाळेत जाऊन आले आणि शाळेत जाऊन आल्यानंतर उद्याचं शूट कसं करायचं हे सगळं डिस्कशन केलेलं आहे. आणि आता त्यानंतर आम्ही जाणार आहे गडहिंग्लजला काळभैरी मंदिराचं शूट करायला. सगळेच फॅमिली जाणार आहे, म्हणजे वहिनी, दादा, बाळाला घेऊन जायचं आहे, त्यामुळं मस्तपैकी तयारी केलेली आहे. आता जाणार आहे काळभैरीचं मंदिर बघायला, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे विथ ड्रोन शॉट. मी ज्या ज्या वेळेस गडहिंग्लजला येते त्या त्यावेळेस काळभैरी मंदिराचं दर्शन घ्यायला अजिबात विसरत नाही. आणि नेहमीप्रमाणे मी आज माझ्या बाळाला आणि माझ्या नवऱ्याला घेऊन आलेली आहे हे काळभैरीचं मंदिर बघायला. हे मंदिर नागर शैलीतील राजस्थानी बन्सी पहाडी दगडांपासून बनवलेलं आहे. ह्याच्यावरचं कोरीव काम अतिशय बारीक आहे आणि तुम्ही हे मंदिर बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची यात्रा जी असते ना ती फेब्रुवारी महिन्यात असते आणि लय मोठ्याने ही यात्रा केली जाते. आणि सीमा भागात हे मंदिर आहे कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या, त्यामुळं दोन्ही भाषिक भाविक या मंदिरामध्ये येतात, दर्शन घेतात आणि यात्रा सुद्धा सेलिब्रेट करतात. इकडं जे आहे ते नगरखाना आहे, इथून सुद्धा तुम्ही वर पायऱ्या मार्गाने येऊ शकता आणि वरून तुम्हाला थेट गाडी या मंदिराजवळ येते. मस्त मंदिर आहे, जर कधी तुम्ही गडहिंग्लजच्या भागात आला तर नक्की हे मंदिर बघा. आता मी तुम्हाला दाखवते या मंदिराचा ड्रोन व्ह्यू. कोल्हापूरपासून 65 किलोमीटर अंतरावर असलेलं हे काळभैरवाचं मंदिर. काळभैरव म्हणजे महादेवाचा अवतार.
तसं पाहायला गेलं तर मंदिर आणि त्या मंदिरातील देवता हा प्रत्येकाच्या भावनेचा विषय. म्हणूनच प्रत्येक गडहिंग्लजकरांच्या हृदयात वसते ही काळभैरवाची चतुर्भुज मूर्ती. तुम्हाला मी एक गोष्ट सांगते, ती म्हणजे अशी की मी या मंदिरात काय येते तर याचा मागं ना 2-3 कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे इथं आल्यानंतर ना शहराचा काय संबंध नाही आहे, त्यामुळं पक्ष्यांचा भरपूर असा आवाज ऐकायला मिळतो, मोराचा सुद्धा आवाज ऐकायला मिळतो आणि वेगवेगळे पक्षी बघायला मिळतात आणि मला पक्षी बघायला फार आवडतं. आणि त्याचबरोबर इथं ना माझ्या पाठीमागं दिसेल हे सागवानाची झाडं आहेत, अशी भरपूर झाडं आहेत, त्यामुळं जास्त ऊन लागत नाही, एकदम गार मस्त वाटतं. आणि या मंदिराच्या समोर ना एक तळ आहे, त्या तळामुळे ना या मंदिराला एक वेगळाच व्ह्यू आलाय आणि निवांत शांतपणा जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर हे बेस्ट ठिकाण आहे. नक्की या आणि मला इथला अनुभव सांगा. सागवानीच्या झाडाची माझी एक जुनी आठवण आहे, ती म्हणजे ना ह्याच्यामध्ये हे जे कवळं असतं ना, कवळं पान, तुम्हाला दाखवते हे कवळं पान, हे आम्ही असं काढायचो आणि याचा मेहंदी म्हणून वापर करायचो. म्हणजे हे हातावर असं रगडलं ना ह्याचा असा लाल कलर येतो, लाल भडक, आणि मध्ये आम्ही असं पूर्ण लाल करून ना अशी मेहंदी काढायचो. लय भारी वाटायचं. आम्ही असं जंगलात गेलो कधी डागत, आमच्याकडं डाग आहे तर अशी ह्याची मेहंदी लावून घ्यायचो, भारी वाटलं. तुम्ही असा कधी अनुभव घेतलाय का? अशी कुठली गोष्ट असेल तर ती कमेंटमध्ये नक्की सांगा. मगाशी मला हा बोलला की तुला 5 स्टार हॉटेलला घेऊन जातो आणि आता घेऊन आले धनलक्ष्मी हॉटेलला. आता काय सांग ऑर्डर करायचं?
इथली भाजी जी आहे धनलक्ष्मी स्पेशल, ती एक मस्त मिळते आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे इथलं लोणचं गाजराचं, ते भारी मिळते.
बघूयात आता ह्याची चॉईस कशी आहे. हे आहे गाजराचं लोणचं आणि या हॉटेलची स्पेशालिटी आहे. आणि यामध्ये जसं आपण नॉर्मल लोणचं घालतो तसंच घालतात, पण यामध्ये विनेगर ऍड करतात, त्यामुळे भारी लागते, याची टेस्ट खूप छान लागते, मस्त आहे. आज धनलक्ष्मीमध्ये भरपेट जेवण केले संध्याकाळी, त्याच्यामुळे कुणाला जास्त भूक नाहीये, जेवण करायचं काय टेन्शन नाही. मस्तपैकी वरण भात लावलाय आणि सगळे पुरुष घरातले बाहेर जावयांसोबत फिरायला गेलेत. आता ते फिरून येऊपर्यंत आम्ही थोडी बाळासोबत मजा मस्ती करतो आणि त्यानंतर जेवणार आहे आणि लवकर झोपणार आहे, कारण उद्या आहे 15 ऑगस्ट आणि आम्हाला जायचं शाळेमध्ये. गावाकडे आल्यावरच काळ्या राजम्याची भाजी खायला मिळते. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. भरपेट जेवण झालेलं आहे आणि उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे, कारण आम्ही उद्या जो व्हिडिओ करणार आहे त्यामुळे तुमच्या सुद्धा जुन्या आठवणी नक्कीच जागा होणार आहेत. आजच्या भागात इथंच थांबूयात, भेटूयात उद्याच्या भागात. शुभरात्री.